संजय राऊत हे आपल्या रोखठोक विधानांसाठी खूप प्रसिद्ध आहेत. रोज ते मीडियाला बाईट देत असतात आणि आता सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची जी गोष्ट सुरू आहे, ज्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे, याच्यात देखील ते मागे नाहीत. त्यांनी मीडियाशी बोलताना खूपदा हे सांगितले की हे दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राचं भलं होईल, मराठी माणूस एकत्र येईल आणि त्याच्यामुळे राजकारण देखील सुधारेल. हे संजय राऊत सध्या मीडियाच्या वेगवेगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये जात आहेत, तिथे हे विधानं करतायत. पण त्यांचा जो रविवारचा रोखठोक हा सदर होतं सामन्यामध्ये जे ते लिहितात, तिथे मात्र त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर खूप तोफ डागलेली आहे, क्रिटिसाइज केलेलं आहे त्यांना. नेमकं हे पूर्ण प्रकरण काय आहे आणि ते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या मागे हे क्रिटिसायझेशन आहे का, याच्याबद्दल थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. रविवारच्या आपल्या सदरात संजय राऊतांनी असं लिहिलंय की देवेंद्र फडणवीस हे मदाराचा खेळ करत आहेत, महाराष्ट्र पॉलिटिक्सला एक सर्कस बनवून ठेवलेला आहे. आता हे आत्ताच ते का बोलले, तर याचं कारण आहे की राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची सध्या जी भेट झाली मागच्या 2-3 दिवसांमध्ये, त्याच्या अनुषंगानेच कदाचित संजय राऊतांनी हे विधान केलेलं आहे. कारण असं बोललं जातंय की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा कोण होऊ शकतो, तर ते देवेंद्र फडणवीस आहे. आपण फडणवीसांची थोडी हिस्ट्री बघितलं तर ते किती सीझन पॉलिटिशियन्स आहेत हे आपल्याला कळतं, हे आपल्याला माहिती आहे. शिवसेना फोडण्यात, एनसीपी फोडण्यात त्यांचा खूप मोठा हात होता. त्यानंतर त्यांनी सरकार बनवलं, त्या सरकारमध्ये ते मुख्यमंत्री देखील झाले. याच्या आधीच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ते ऑपोजिशन लीडर होते, पण ते चीफ मिनिस्टर इन वेटिंग अशा भूमिकेत होते. ते ज्या आक्रमकपणे महाविकास आघाडीवर हल्ला करायचे, त्यांना क्रिटिसाइज करायचे, याच्यातून असं वाटायचं की लवकरच त्यांचं सरकार येईल आणि तसंच झालं सुद्धा. त्यामुळे आत्ताची जी घडी आहे ज्याच्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची चर्चा आहे, तशी शक्यता देखील आहे, दोन्ही नेत्यांकडून संकेत मिळतात. यामध्ये हे सगळं सुरू असताना देवेंद्र फडणवीस मध्ये येतात आणि राज ठाकरेंची एका हॉटेलमध्ये भेट घेतात आणि कदाचित याच्यामुळे पूर्ण पॉलिटिकल डायनामिक्स बदलून जाण्याची शक्यता आहे. आपल्याला माहित नाही की त्या मीटिंगमध्ये नेमकं कोणत्या गोष्टीवर बोलणं झालं, पण आता महाराष्ट्राच्या राजकारणाचा सगळ्यात हॉट टॉपिक हा दोन भाऊ एकत्र येणार ह्याच आहे. त्यामुळे ही मीटिंग त्याच टॉपिकशी जोडली जाते आणि ह्याच्यात काही चुकीचं नाहीये. आता त्या मीटिंगमध्ये नेमकं काय बोलणं झालं, त्याच्यामुळे पॉलिटिकल डायनामिक्स बदलतील का, किंवा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यायचं जसं ठरत आलेलं आहे तसं होईल आणि ते एकत्र येतील, हे आपल्याला येत्या काळात कळेल. पण जर ते एकत्र येऊ शकले नाहीत तर त्याच्यात देवेंद्र फडणवीसांचा हस्तक्षेप असेल हे मानत काही हरकत नाही आणि तेच खरे महाराष्ट्राच्या पॉलिटिक्सचे चाणक्य आहेत असं परत एकदा सिद्ध होईल. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.